सुरुवातीलाच बातमी नाशिकमधून. Nashik दंगल प्रकरणी गुन्हे दाखल केले गेले. दोन्ही समुदायातील दोनशे जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. नाशिकमध्ये दंगल झाली होती, दगडफेक झाली होती दोन गटांमध्ये, त्यानंतर आता गुन्हे दाखल केलेत. दगडफेक ज्या ठिकाणी झाली होती, ज्या ठिकाणी ही हाणामारी झाली होती, दंगल झाली होती, त्या ठिकाणचे सीसीटीव्ही हे समोर आलेले आहेत आणि या प्रकरणी आता दोनशे जणांना अटक केली आहे, तर चाळीस दंगलखोरांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. दंगल भडकवणे, धार्मिक भावना दुखावणे, सार्वजनिक शांतता भंग करणे अशा कलमांतर्गत हे गुन्हे दाखल करण्यात आले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, या दंगल प्रकरणी दोनशे जणांना अटक केलेली आहे, अधिकची माहिती.
जगदीश, खरं तर पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. दोनशे जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि वीस जणांना आतापर्यंत Nashik पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या वीस जणांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा काल हे न्यायालयाने दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार जे आहे ते आता होत आहेत. खरं तर त्याच विरोधात नाशिकमध्ये हे बंद पुकारण्यात आलेलं होतं. वेगवेगळ्या ज्या हिंदू संघटनांनी एकत्र येऊन एक मोर्चा सुद्धा काढलेला होता, पण या मोर्चा दरम्यान दोन गट जे आहेत आमने सामने आले आणि त्यानंतर हे दंगल निर्माण झालं आणि खूप मोठ्या प्रमाणात दगडफेक झालेले होते, खूप मोठ्या प्रमाणात मालमत्ताचं सुद्धा नुकसान झालेलं होतं आणि या सगळ्यांवरती कडक कारवाई केली जाईल अशा पद्धतीचा इशारा पालकमंत्र्यांनी दिलेला होता आणि आणि पोलिसांनी सुद्धा कडक भूमिका घेत आता तब्बल दोनशे जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यातले जवळपास वीस जणांना आतापर्यंत Nashik पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून जे इतर गुन्हेगार आहेत त्यांचा सुद्धा शोध पोलीस घेत आहेत आणि लवकरात लवकर जे इतरांना सुद्धा जे अटक करू अशा पद्धतीची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
किरण, दादा भुसे यांनी बैठक घेतली होती, त्यानंतर या संपूर्ण कारवाईला वेग आला असं म्हणावं लागेल.
अगदी बरोबर आहे. कालच पालकमंत्र्यांनी सगळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत एक महत्वाची बैठक हे घेतलेली होती. खरं तर या बैठकीच्या ज्यात आधी सुद्धा जवळपास पन्नास लोकांवरती गुन्हे हे पोलिसांनी दाखल केलेले होते, पण कालच्या बैठकीनंतर हा आकडा दोनशे वरती गेलेला आहे. या दोनशे लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यातले वीस जणांना अटक केलेली आहे आणि इतरही जे दंगलखोर आहेत त्यांना सुद्धा अटक करू अशा पद्धतीची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
जी जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहिती.